या ठिकाणी पौष मासातील महायात्रेस प्रारंभ झाला आहे. तर 28 जानेवारी 2024 रविवार या दिवशी पौष मासातील यात्रेचा महाउत्सव महासोहळा अर्थात नगर प्रदक्षिणा. नगर प्रदक्षिणेसाठी सर्व भाविकांनी आवर्जून उपस्थित राहावे. सालाबादप्रमाणे बरोबर सकाळी 8:30 वाजता श्रीच्या मंदिरामध्ये पादुका पूजन विधिवत प्रकारे होईल व पालखी सोहळा नगर प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ होईल. यासाठी म्हणून NTR news चॅनलने पहाटे 5:15 वाजल्यापासून ते पालखी सोहळा व महाआरतीपर्यंतचं लाईव्ह या ठिकाणी प्रेक्षेपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. तरी समस्त भाविकांनी आपल्या कुटुंबासमवेत व आपले मित्रपरिवार इष्ट या सर्वांना या न्यूज चॅनलला फॉलो लाईव्ह करायला सांगा व महासोहळ्याचा, महाअभिषेकाचा, नगर प्रदक्षिणेचा व महाआरतीचा या ठिकाणी सर्वांनी लाभ घ्यावा व ज्यांना शक्य असेल त्यांनी पालखी सोहळ्यासाठी 28 जानेवारी रविवार या दिवशी सूर्यनारायणाच्या पावन नगरीमध्ये उपस्थित राहावा व नगर प्रदक्षिणेचा लाभ घ्या. रामकृष्ण.
प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण पुन्हा भेटूयात पुढच्या न्यूजमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.